नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे शहरात व तालुक्यात फिरणाऱ्या काळ्या काचांच्या मोटारी, त्यातून फिरणारे गुंड यांनी मावळ विधानसभा मतदारसंघात प्रचंड दहशतीचे वातावरण निर्माण केले आहे. धमक्यांच्या फोनमुळे रिंग वाजली तरी छातीत धस होतं. असं भीतीचं वातावरण असेल तर आम्ही मतदानाला घरातून बाहेर कसं पडायचं, असा सवाल खुद्द मतदार राजानेच पिंपरी चिंचवडच्या पोलीस आयुक्तालयांना केला आहे. लोकशाहीच्या या सर्वात मोठ्या उत्सवात स्वतः मतदार राजानेच पोलिसांकडे संरक्षणाची मागणी केली आहे. या संदर्भात पोलीस आयुक्त कार्यालयात प्राप्त झालेला लेखी अर्ज संपूर्ण मतदारसंघात चर्चेचा विषय ठरला आहे. आपल्या जीवितास धोका होऊ शकतो म्हणून आपण अर्जात नाव, पत्ता व फोन नंबर दिला नसल्याचे अर्जदाराने म्हटले आहे. अर्जदार हा तळेगाव दाभाडे येथे राहणारा असून आपण मावळातील समस्त मतदारांच्या वतीने हा अर्ज करत आहे, असे त्याने अर्जात नमूद केले आहे. गेल्या काही दिवसात तळेगाव व परिसरात काळ्या काचांच्या मोटारी मोठ्या प्रमाणात फिरताना दिसू लागल्या आहेत. स्थानिक व बाहेरगावाहून आलेले गुंड रस्त्यावर फिरून सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण करीत आहेत. सर्वसामान्य मतदारांनाही फोन करून धमकी देण्याचे काम चालू आहे. त्यामुळे मतदार भयभीत झाला आहे. पोलिसांनी जास्तीत जास्त बंदोबस्त वाढवावा, सराईत गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करावी, कोम्बिंग ऑपरेशन करून समाज विघातक प्रवृत्तीच्या लोकांना गजाआड करावे, अशी मागणी या अर्जात करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकांमुळे तालुक्यातील वातावरण विनाकारण तापविण्याचा प्रयत्न सुरू आहे. दिवसा ढवळ्या व रात्रीच्या वेळी काळ्या काचांच्या गाड्या व गुन्हेगारी प्रवृत्तीचे तरुण सराईतपणे फिरत असतात. तसेच काही उमेदवारांकडून देहू रोड, वराळे, देहू, तळेगाव दाभाडे या हद्दीमध्ये सर्वसामान्य नागरिकांना धमकावण्याचे फोन येत आहेत. आमच्याच उमेदवाराला मतदान करायचे, अन्यथा तुमचं घराबाहेर पडणं मुश्किल करू, निवडणूक झाल्यानंतर आम्ही तुमच्याकडे बघून घेऊ, अशा धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप अर्जात करण्यात आला आहे. काही उमेदवारांचे नातेवाईक व गुन्हेगार समक्ष भेटून अथवा फोन करून मतदारांना धमकावत आहेत. प्रेमाने सांगून ऐकले नाही तर महिलांना व तरुणांना शिवीगाळ करणे व मारहाण करण्यापर्यंत घटना सर्रास घडत आहेत. हे प्रकार थांबवून मतदारांच्या मनात विश्वास निर्माण होण्यासाठी पोलीस आयुक्तांनी त्वरित योग्य ती पावले उचलावीत व जे कोण गुन्हेगार असतील, त्यांना दमदाटी करत असतील अशांवर कारवाई करावी, कोबिंग ऑपरेशन करावे, तसेच काळ्या काचांच्या गाड्यांवर कारवाई करावी, पोलीस बंदोबस्त वाढवावा, अशी मागणी अर्जात करण्यात आली आहे. सर्वसामान्य नागरिकांना लोकशाहीचा उत्सव आनंदाने साजरा करण्यासाठी सुरक्षित वातावरण निर्माण होण्यासाठी पोलीस आयुक्त आवश्यक कारवाई करतील, अशी आशा अर्जदाराने शेवटी व्यक्त केली आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.